तीस रुपये किलो आहे संत्रा. पूर्ण साठ रुपये किलोने तुम्हाला इथे द्राक्ष मिळते. द्राक्ष बघा एकदम फ्रेश आहेत. नव्वद रुपये किलो. पेरू आहे पन्नास रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो आहे. साठ रुपये किलोने आहेत बघा चिकू. चिकूची साईज बघू शकता, एकदम मोठे चिकू आहेत. तीस रुपये किलो आहेत. साडेआठशे रुपये पूर्ण बॉक्स आहे हा. पस्तीस रुपये किलो आहेत मोसंबी. आणि हे ओरिजिनल हापूस आंबा आहे. साडेसहा हजारचे सात डझन आहेत काहीतरी. इकडे पण डाळिंब आहेत, इथे पेर आहेत. पंचेचाळीस रुपये किलो आहेत पपई. पंचेचाळीस रुपये किलो आहेत चिकू. देवगड आहे, रत्नागिरी. पंचवीस रुपये किलो आहे टरबूज. इकडे दहा रुपये किलो आहेत कलिंगड. इथे पाच पाच किलोचे कलिंगड पण आहेत बघा. कलिंग कलिंगड बघा असे लावून ठेवलेत मस्त आणि एकदम लाल भडक कलर कलर आहे मस्त आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे कलिंगड आहेत बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे कल्याणच्या एफ एम सी मार्केटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कल्याणचं fruit मार्केट दाखवणार आहे आणि इथे फ्रूटचे काय काय रेट सध्या चालू आहेत ते पण दाखवणार आहे. तर ॲक्च्युली हा होलसेल मार्केट आहे आणि रिटेलमध्ये जर घ्यायचं असेल तर मार्केटच्या बाहेर तुम्हाला सगळे फ्रूटवाले मिळतीलच, रिटेलमध्ये पण मिळतील. पण आपण आता आज होलसेलचा रेट बघूया की काय रेट आहेत होलसेलचे. मार्केटमध्ये यायचं असेल तर आपल्याला यायचं आहे कल्याण स्टेशनला. कल्याण स्टेशनवरून येऊ शकता, बस स्टॉपवरून येऊ शकता किंवा रिक्षा किंवा प्रायव्हेट गाडी घेऊन सुद्धा येऊ शकता. तर कल्याण वेस्टला हा मार्केट आहे, F M C market. Kalyan west स्टेशनला आले, रिक्षा केली तर ते वीस रुपयामध्ये अगदी सहज या मार्केटमध्ये तुम्ही पोहोचू शकता. इथे आपण आता आलेलो आहोत एल या सेक्टरला. कल्याणचं एफ एम सी मार्केट आहे आणि इथे बघा स्टार्टिंगला द्राक्षाचे कॅरेट आहेत आपल्या. द्राक्ष कसे काय भावामध्ये आहेत बाप? अकराशे रुपये, अठरा किलोचे अकराशे रुपये. म्हणजे काय किलो प्रमाणे मिळतील तरी साधारण जवळजवळ साठ रुपये किलोने तुम्हाला इथे द्राक्ष मिळतात. द्राक्ष बघा एकदम फ्रेश आहेत. कहाँ के है?
तासगांव है, नासिक सागर, इतने गाँव सब में मिलता है।
नाशिक से वगैरे आता है क्या? तासगाव. हे बघ, इकडे स्टार्टिंगला द्राक्षांचं आहे, साठ रुपये किलो आहे द्राक्ष. आणि कॅरेट मिळतात इथे, कॅरेटचा आहे भाव. आणि इथे बघ ब्लॅक कलरचे द्राक्ष आहेत. डाळिंब आहेत. कसे डाळिंब? डाळिंब का कॅरेट आहे?
एकशे तीस, एकशे चाळीस.
एकशे तीस, एकशे चाळीस. पूरा कॅरेट लेना पड़ता है क्या? एकशे तीस, दस किलोचं आहे का? अच्छा, दहा किलोचं आहे. संत्रा कैसा आहे?
संत्रा अस्सी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो संत्रा आहेत.
ऐंशी, सत्तर.
ऐंशी आणि हा सत्तर. आणि ये कौन सा मँगो है?
बादाम, बादाम.
बदाम, बदाम मँगो कसं आहे?
नव्वद, नव्वद, नव्वद.
नव्वद रुपये किलो, किलोवर आहे. आणि पेरू कसे आहेत?
पेरू पचास रुपये.
पेरू आहे पन्नास रुपये किलो. और मोसंबा कैसा है? मोसंबा पंचेचाळीस रुपये किलो आहे.
पैंतालीस रुपये किलो.
पायनॅपल कैसे आहे? हाँ,
आठ सौ रुपये डजन पड़ेगा.
आठशे रुपये डझन. ये कैसे ग्रॅप्स? साडेसातशेला दहा किलो. इथे चिकू आहेत, साठ रुपये किलोने आहेत बघा चिकू. मस्त एकदम मोठे मोठे चिकू. चिकूची साईज बघू शकता, एकदम मोठे चिकू आहेत. हे बघा, साठ रुपये किलोने आहेत. कमीत कमी दहा किलो घ्यावे लागतात. आणि कलिंगडचं काय रेट आहे?
कलिंगड बारा रुपये किलो.
बारा रुपये किलो आहे कलिंगड. किती वाजता मार्केट चालू होतं हा?
सकाळी चार वाजता.
चार वाजता. आणि किती वाजेपर्यंत असतो?
बारा वाजता.
बारा वाजेपर्यंत असतो. ओके. बघा पपई, पपई कसं किलो आहे? कसं किलो आहे? पन्नास रुपये किलो आहे पपई बघा. किती घ्यावे लागेल तरी? हा, दहा किलो कमी घ्यावे लागतात. इथे ऍपल आहेत. ऍपल कितने काय आहे? बाराशे किलो. कितीला आहेत हे? दहा किलो. बाराशे रुपयाचे दहा किलो म्हणजे एकशे वीस रुपये किलो आहेत का? एकशे वीस. खर टरबूज आहे ते. टरबूज का खरबूज?
खरबूज, खरबूज.
खरबूज, खरबूज कितीला आहे?
हे तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो आहेत. इलायची केळी आहेत.
हा, इलायची.
इलायची केळी आहेत बघा ही. कशी ती? साडेआठशे रुपये पूर्ण बॉक्स आहे हा. इथे पण बघा भरपूर प्रमाणामध्ये असतात बघा. इथे ट्रकच्या ट्रक येतात आणि अशी विक्री करतात. कशी ग्रॅप्स?
ये सात सौ रुपये की जाली एक है.
सातशे रुपये का एक पूर्ण झाले. किती किती?
नौ किलो माल, नौ किलो.
नऊ किलो माल आहे. ओके. हे बघा इथं मस्त कलिंगड आहेत, फोडून बिडून ठेवले अगदी. कसे कलिंगड? बारा. कुठून आले तुम्ही मामा? कुठून आलेत? इकडचे कल्याणचेच आहेत का? अच्छा. नाही मग हे ट्रक वगैरे कुठून येतात? सोलापूरवर ना. अच्छा. एक मिळतो का? एक दोन मिळतात? नाही. किती मिळत घ्यायला लागतं तरी? कमीत कमी दहा किलो घ्यायला लागतं तेव्हा बारा रुपयाचा रेट मिळतो बघा. कसे आहेत टरबूज? काय आहे ते? पस्तीस रुपये किलो आहे. इथे पण मोठे मोठे आहेत कलिंगड. कैसे कलिंगड? सोळा रुपये किलो आहेत. वीस वीस रुपये किलो आहेत बघा, मोठे मोठे कलिंगड आहेत ते. उसके ऊपर चालेल ना आलं तर?
हा, या ना, या ना पुढे.
पडणार नाही ना मी?
नाही नाही, तुम्ही कसं पण.
<laughs> हे बघा कलिंगड बघा कसे लावून ठेवलेत मस्त आणि एकदम लाल भडक कलर कलर आहे मस्त आणि एकदम अं, चांगल्या क्वालिटीचे कलिंगड आहेत बघा. कुठून आहेत कलिंगड हे?
ये कलम, कलम.
कलमचा कुठून म- कु- अच्छा, उस्मानाबादचे आहेत हे कलिंगड.
उस्मानाबाद कलम.
आणि बघा एकदम मोठी मोठी साईज आणि कलर बघा मस्त एकदम, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे कलिंगड आहेत. तरी किती काय कसे किलो आहेत?
हे चाललंय बारा रुपये, तेरा रुपये किलो.
बारा रुपये तेरा रुपये किलो आहेत बघा, मस्त एकदम छान आहेत. बागवान ब्रदर्स म्हणून आहेत. I B nineteen L म्हणून आहे नंबर आहे बघा यांचा, फोन नंबर पण दिलेला आहे ते. तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही चांगल्या क्वालिटीचे कलिंगड घेऊ शकताय. मोसंबी कैसे आहे?
सात सौ रुपये का कितना आहे? वीस किलो म्हणजे अ, एक किलो पस्तीस रुपये किलो आहेत. पस्तीस रुपये किलो आहेत मोसंबी. आणि ॲपल कसं आहे? ॲपल पंधरा सौ का कितना है वो? आठ किलो. मोठा ॲपल आहे. कैसे ॲपल?
चौदह सौ रुपये.
चौदाशे. किती आहे ते?
दहा किलो.
दहा म्हणजे एकशे चाळीस रुपये किलो. ओके. मँगो कौन सा ये?
लालबाग लाल है, लालबाग.
लालबाग. लालबाग नाव आहे. आणि इसका क्या नाम है? बदाम. हे ओरिजिनल हापूस आंबा आहे, छोटा आंबा आहे हा. बडा वाला नहीं है क्या?
नहीं, इससे बड़े हैं.
ये कितने का है?
ये हजार रुपए का दर्जन.
हजार रुपये डझन आहे. बापरे, महाग आहे सध्या. हे बघा, इकडे आता आंबा आहे, इथे हापूस आंबे आहेत बघा, कच्चे पण आहेत, पिकलेले पण आहेत. डझनवर आहेत. कसे आहेत?
अकराशे रुपये नाही, तेराशे रुपये डझन.
हे तेराशे रुपये डझन आहेत आणि हे अकराशे रुपये डझन आहे. हे
ये सात हजार का पेटी है, छः डजन का.
सात
डझन का है साढ़े छः हजार.
साडेसहा हजारचे सात डझन आहेत काहीतरी. सध्या महागच आहेत ना अजून आंबे? स्वस्त कधी होतील?
ओरिजिनल माल है मग.
ओरिजिनल माल आहे. कुठले आंबे हे?
देवगड से है.
देवगडचे. अच्छा, देवगडचा हापूस आंबा आहे.
ये एक सौ तीस रुपये मैडम.
एकशे तीस रुपये किलो.
Kilo kilo.
कितना किलो लेना पड़ता है ये?
कम से कम दस किलो.
कम से कम दस किलो. चीकू?
चीकू ये पाँच सौ रुपये का बॉक्स है.
पाँच सौ रुपये का बॉक्स है.
दस किलो.
दस किलो का. और ये आम आम कैसे है?
ये आम है एक सौ बीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. कितना लेना है? ये भी दस किलो.
दस किलो का है, एक सौ चालीस रुपये.
एकशे चाळीस रुपये किलो. इकडे पण डाळिंब आहेत बघा, ग्रॅप्स आहेत मस्त.
पंद्रह सौ रुपया.
पंधराशेचा हे किती किती कॅरेट आहे तो? हा, नऊ किलो.
नौ किलो.
हे अंजीर आहेत ना?
ये ये चौदह सौ रुपये पार्टी है.
कैसे है? चौदह सौ रुपये पाटी. कितना रहते हैं इसमें?
ये चौदह किलो रहता है. बोल भाई.
दस किलो पेरू.
दस किलो नहीं आएगा, चौदह किलो रहता है, चौदह सौ.
कितने? दस किलो है क्या? चौदह किलो रहते हैं. इथे पेर आहेत मस्त फ्रेश आहेत. कैसे पेर?
ये पंद्रह सौ रुपये डब्बा है.
पंद्रह सौ रुपये. कितना?
साढ़े तेरह किलो है.
साडे तेरा किलो आहे. बॉक्स आहे. साडे तेरा, तीन तेरा चौदा किलो आहेत पंधराशे रुपयाला. ये किवी कैसे आहे? साठ रुपये में तीन. अकराशे रुपयाला आहेत दहा किलोचं. संत्रा कसे आहेत?
पूरा कैरेट आएगा वो.
कितने का?
तीस रुपए किलो.
तीस रुपये किलो आहेत संत्रा. पूर्ण कॅरेट घ्यावे लागेल. या साईडला पण बरेच आहेत फ्रूटवाले बघा. ट्रकचे ट्रक येतात इथे. या साईडला पण पंचेचाळीस रुपये किलो आहेत चिकू पण बघा. भरपूर ट्रक आलेत, कलिंगडं भरपूर आलेत. इकडे पण आहेत, भरपूर आहेत. बघा, इथे पण आंबे आहेत बघा. बाराशे रुपये का? देवगड आहे, रत्नागिरी. एक डझन बाराशे रुपये. पन्नास रुपये किलो आहेत मोसंबी. कसे टरबूज?
तरबूज है पच्चीस रुपये किलो.
पंचवीस रुपये किलो आहे टरबूज. कलिंगड
दहा रुपये, बारा रुपये किलो.
दहा रुपये किलो पण आहेत.
दहा आहे, बारा आहे, मोठी पाहिजे सात.
दहा रुपये किलो आहेत कलिंगड, एकदम स्वस्त आहे इथे. एल फोर्टी टू मध्ये कलिंगड एकदम चांगले आहेत म्हणजे
एकदम मोठी पाहिजे ना पाच किलोची तर पंधरा रुपये किलो.
हा हा
गाडीमध्ये दिसणार नाही तुम्हाला अंधारात जावा. पाच पाच किलोची
हे बघा समोर गाडी आहे, इथे पाच पाच किलोचे कलिंगड पण आहेत बघा. कलिंगड बघू शकता किती गो म्हणजे हा ट्रक आहे ऍक्च्युली आणि ट्रक मध्ये कलिंगड आहेत बघा इथे. आणि समोर त्यांचं शॉप आहे. हे बघा असेच घेऊनच्या कोणी घेऊन जातात.
अरे रमांची गाडी आली का?
हजार रुपये का कितना आहे? दस किलो रहेगा, म्हणजे शंभर रुपये किलो आहेत बघा ऍपल इथे. आणि एकदम मस्त लाल भडक फ्रेश आहेत ऍपल. गाला नंबर थर्टी वन मध्ये बघा इथे ऍपल आहेत, मस्त स्वस्त आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत बघा, एकदम फ्रेश आहेत. पण भरपूर आहेत बघा fruit. पेर आहे, चिकू आहे, आंबे पण आहेत इथे. बाराशे रुपये पेटी आहे म्हणजे एक डझन. अच्छा, स्वस्त कधी होणार आंबे? पुढच्या महिन्यापर्यंत टाइम आहे अजून. तर सध्या नवीन स्टार्टिंगचा माल आहे ना हा, त्याच्यामुळे महाग आहेत, नंतर हळूहळू स्वस्त होतील. हे बदामचा आंबा आहे ना? अच्छा, हे काय रेट आहे?
डेढ़ सौ रुपये किलो.
दीडशे रुपये किलो आहे बघा. इथे भरपूर आहेत, पेरू आहे, आंबा आहे, भरपूर प्रमाणात. ऐसा कितना लेना पड़ता है? दस दस किलो पुरा जाली लेना पड़ता है. जेवढी असेल तेवढी जाळी घ्यायला लागतात. कुठं कशामध्ये दहा किलो असतात, कुठल्या मध्ये पंधरा वीस किलो अशा प्रमाणामध्ये असतात. तेराशेला आहे, साडेबाराशे पर्यंत पडेल. किती कितना लेना पडेगा ये?
दस किलो है मैडम, दस किलो.
दहा किलो आहेत.
बढ़िया माल है मैम, सीडलेस है, मीठा है खाने में बहुत.
अच्छा, पूर्ण. हां, पेर पण बघ किती छान आहेत बघा, मस्त फ्रेश आहेत एकदम. कैसे पेर? Twenty two twenty two rupees. अच्छा, दो हजार दो सौ एटी पीस आहेत. ओके, कसे पपई? पंचेचाळीस रुपये किलो आहेत पपई. चिकूचं आहे बघा, चिकू आहे तिथे साठ रुपये किलो आहेत, सत्तर रुपये किलो आहेत. बाहेर इथे रिटेलवाले पण असतात, म्हणजे रिटेलचे फ्रूटवाले पण असतात. कलिंगड कसं आहे?
बीस रुपये किलो.
वीस रुपये किलो आहे. ये
पपैया साठ रुपये किलो.
पपया साठ रुपये. और ग्रॅप्स
सौ रुपये किलो, एक सौ साठ रुपये किलो है.
एकशे साठ आणि शंभर रुपये किलो असे रेट आहेत. आणि ॲपलचे काय आहेत?
एक सौ अस्सी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये किलो. ओके, fruit मार्केट आहे एल मध्ये, एल सेक्शन आहे हा. आणि याच्या समोरच इथे कांदा लसूण मार्केट आहे. कांदा लसूण मार्केटचा ब्लॉग नंतर करेन, भाजी मार्केटचा. आणि त्याच्या बाजूला तिकडे त्या तिथे भाजी मार्केट आहे, सगळ्या बाजूबाजूलाच आहे. आणि हा जो रस्ता दाखवते इथे सगळं फुल मार्केट आहे, म्हणजे सगळं मार्केट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. म्हणजे सगळ्या वस्तू फ्रूटपासून, भाजीपासून, कांदा लसूण, जे काय आपल्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू तुम्हाला या एफ एम सी मार्केटमध्ये स्वस्तात मस्त घ्यायला मिळतील. तर आले तर नाही आले तर नक्की या मार्केटला या, मस्त अशी शॉपिंग करा फ्रूटची आणि फ्रूटची, भाज्यांची आणि फुलांची वगैरे. बघा, फुलं वगैरे पण खूप छान आणि स्वस्त मिळतात इथे. फुल मार्केट तर मी मागचे दोन तीन ब्लॉग केलेच फुल मार्केटचे. सगळे फ्रूटवाले वगैरे असे म्हणजे रिटेलचे सगळे फ्रूटवाले असतात इथे. रिटेलमध्ये पण तुम्ही घेऊ शकता fruit. आणि समोर सगळं फुल मार्केट आहे. फुल मार्केटमध्ये पण सगळे स्वस्तमधली फुलं असतात होलसेलमध्ये. तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल इथे भरपूर प्रमाणामध्ये फ्रूट्स आहेत फ्रूट्स आहेत पण ॲक्च्युली कसं सध्या रमजान चालू आहे, त्याच्यामुळे थोडे फ्रूटचे रेट जास्तच आहेत. आणि पण नॉर्मल जर तुम्ही आला तर थोडे रेट कमी असेल. ॲक्च्युली सीझननुसार पण रेट बदलत असतात म्हणजे भा फळांचे. सध्या कलिंगड भरपूर आले मार्केटमध्ये. आंबा सध्या स्टार्टिंग येतोय आणि त्याच्यामुळे तो महाग आहे. आणि अजून मला वाटते पुढच्या पुढच्या महिन्यामध्ये चांगला अजून आंबा येईल आणि स्वस्त असेल. तर सध्या कलिंगड खूप आहे, म्हणजे भरपूर ट्रक्स मला पाहायला मिळाले कलिंगडाचे. आणि दहा दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये किलो अशा किलो अशा प्रमाणे कलिंगड आहेत आणि खूप चांगले चांगले म्हणजे चांगल्या क्वालिटीचे कलिंगड मिळतात इथे. तर आले तर नक्की या मार्केटला व्हिजिट करा आणि मस्त अशी फ्रूटची शॉपिंग करा. त्यांचा शॉप असेल fruit मार फ्रूटचा तर त्यांच्यासाठी तर चांगलाच आहे. पण आपल्याला जर फ्रूट्स असे म्हणजे स्वस्तामध्ये घ्यायचे असेल तर एक ग्रुप करायचा चार पाच जणांचा, आपल्या फॅमिलीमधला किंवा आपल्या फ्रेंड्समधला किंवा आपल्या शेजाऱ्यांचा, असा ग्रुप तयार करायचा आणि त्या सगळ्यांनी मिळून असे कॅरेट घ्यायचे आणि तसं पण डिवाइड करून पण आपण चांगल्या क्वालिटीचे स्वस्तात मस्त असे fruit खरेदी करू शकतो. जर आपण रेग्युलर आपल्याला घरामध्ये जर fruit खायचे असतील तर एवढा दहा किलो पंधरा किलो तर घरामध्ये पण fruit खात नाही, तर असं ग्रुप तयार करायचे आणि ग्रुपमध्ये म्हणजे पाच सहा जणांचे जसे आपण घेऊ त्याप्रमाणे पाच सहा जणांचे ग्रुप करायचे आणि fruit भरपूर प्रमाणामध्ये ते इथे म्हणजे डिवाइड करून fruit घेऊ शकता. ज्यांना ज्यांचे शॉप आहे त्यांच्यासाठी तर एकदम फायदेशीरच आहे, म्हणजे चांगला चांगला मार्केट आहे. तर मंडळी, आजचा हा माझा कल्याणचा fruit मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.